अशी कुरकुरीत फ्लावरची भजी तुम्ही कधीच खाल्ली नसेल. बाहेरून सुपर क्रंची आणि आतून मऊ. हिवाळ्यात गरमागरम भजी फक्त काही मिनिटातच बनून तयार. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण फ्लावर घेतलेली आहे. फ्लावरचे आपण मध्यम आकाराचे असे तुकडे करून घ्यायचे आहेत. आता या फ्लावरला आपल्याला इथे जे पाणी गरम आपण केलेलं आहे ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आणि ही फ्लावर घालायची आणि हिला आपल्याला फक्त दोन मिनिटांसाठी उकळून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे ह्याच्यातली माती, किडे सगळे निघून जातात आणि फ्लावर स्वच्छ होते आणि त्याचबरोबर भजी करताना ती व्यवस्थित शिजतेही. दोन मिनिटांनंतर आपल्याला ही गाळणीमध्ये काढून घ्यायची तिला, म्हणजे फ्लावरमधलं सगळं पाणी निघून जातं आणि ती थंडही होते. भजीचं पीठ बनवण्यासाठी इथे आपल्याला तांदळाचं पीठ लागणार आहे, कॉर्नफ्लॉवर, बेसन, लाल मिरची पावडर, हळद, धनेपूड, जिरंपूड, चवीप्रमाणे मीठ, थोडीशी कोथिंबीर. आता ह्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता ही जी फ्लावर आहे ही ह्याच्यामध्ये टाकायची आणि ह्याला ह्याच्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. जे सुक्या पिठामध्ये आपण जी फ्लावर कोट करून घेतलेली आहे ती फ्लावर आता एका डिशमध्ये काढून घ्यायची आहे. आपण सगळी फ्लावर इथे काढून घेतलेली आहे. आता ह्या पिठामध्ये आपल्याला गरम तेल घालायचं आहे, टोमॅटो केचप, अद्रक लसूणची पेस्ट. आता ह्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून घट्ट असं पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. एवढं घट्ट पीठ आपल्याला इथे तयार करून घ्यायचं आहे. इथे मी काही ब्रेड घेतलेले आहेत. आपल्याला हे ब्रेड जे आहेत ते मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहेत. असे ब्रेड क्रम्स आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. इथे आता मी भजीचं भिजवलेलं पीठ आणि ब्रेड क्रम्स घेतलेले आहेत. आता या पिठामध्ये थोडी थोडी फ्लावर घालायची आणि ह्याच्यामध्ये ही फ्लावर मिक्स करून घ्यायची आहे. असं फ्लावरचं कोटिंग झालं पाहिजे आणि मग याला ह्या ब्रेड क्रम्समध्ये टाकायचे. असं हे आपल्याला तयार करून घ्यायचं आहे.
इथे आपले सगळे तयार झालेले आहेत. आता आपल्याला ह्यांना तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. इथे तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता एक एक फ्लावरचे तुकडे ह्याच्यामध्ये सोडायचे आणि याला आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती फ्राय करून घ्यायचे आहे. असा ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. हे बघा, असा कलर येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. आवाजावरूनच कळत असेल की किती क्रिस्पी झालेले आहेत हे. इथे मस्त सुपर क्रिस्पी फ्लावरची भजी बनून तयार झालेली आहे. ही बाहेरून एकदम क्रिस्पी लागते आणि आतून मस्त सॉफ्ट अशी फ्लावर आपल्याला मिळते. आणि हे तुम्ही सॉस किंवा चटणीसोबत खाऊ शकतात. एकदम अप्रतिम लागतं हे खायला. अशी मस्त कुरकुरीत भजी कधी खाल्ली आहे का? तर एकदा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट्समध्ये कळवा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा. तर असंच रसोईच्या गोडीसोबत बनवत राहा आणि गोडीने खात राहा. तर पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.